नमस्कार मंडळी, मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी रेसिपी, पौष्टिक व स्वादिष्ट. तर त्यासाठी आपण साहित्य घेतले. मी घेतले पत्ता गोबीपासून आपल्याला बनवायचे आहे वड्या. तर मी घेतले एक वाटी पत्ताकोबी घेतली आहे, छान बारीक अशी चिरून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यासाठी घेतला आहे अर्ध वाटी पालक. त्यासाठी एक छोटा बिलकुल छोट्या आकाराचा एक कांदा कापून घेतला आहे मी. एक चम्मच लसूण पेस्ट घेतली आहे, अद्रक लसूण पेस्ट, एक छोटा चम्मच जिरे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडे तीळ व यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ते घेतले आहे मी पीठ. तर हे पीठ आहे चकलीचे, कारण माझ्याजवळ भाजणीचे पीठ नव्हते, तर मी या चकलीच्या पिठातच बनवून बघणार आहे आणि मस्त अशी रेसिपी बनणार आहे. व एक वाटी घेतली आपण कोथिंबीर. चला पुढील कृतीकडे वळूया. आता मी असं खोलगट असं पसरट भांडं घेतलंय, त्यात टाकायचं आपल्याला पत्ताकोबी. हे बघा, छान अशी बारीक चिरून घेतली आहे मी मस्त अशी. व यात टाकायचं आपल्याला चिरलेला पालक, व यात टाकायचा आपल्याला कांदा, व यावर टाकूया आपण चकलीचं पीठ. यावर टाकायची भरपूर अशी कोथिंबीर. यात टाकायचे आहे एक चम्मच जिरे, एक चम्मच लसूण पेस्ट, थोडी टाकायची आपल्याला सोप, बडीशोप भाजलेली, आणि चव फार छान लागते. यात टाकूया चवीनुसार तिखट, थोडे टाकूया आपण हळद व दोन चम्मच टाकूया आपण लाल तिखट. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. हे बघा, यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ, एक चम्मच मीठ. यात टाकूया आपण थोडे आमचूर पावडर, एक छोटा चम्मच आमचूर पावडर, आणि स्वाद फार छान लागतो. यात टाकायचा आपल्याला थोडा ओवा. हे बघा, थोडा ओवा टाकायचा आहे. याला आपण छान एकत्र करून घेऊया, कारण यालाच पाणी सुटणार आहे पालक व कोथिंबीरला. यात टाकायचं आपल्याला नंतर एक छोटा चम्मच दही. याला छान मळून घ्यायचे. हे बघा, आपले पीठ छान चुरत आले. यावर आपल्याला आता थोडा पाण्याचा हपका मारायचा आहे. त्यापूर्वी आपल्याला टाकायचं यात एक छोटा चम्मच दही. हे बघा, छान असं चुरून घेऊया, मस्त असं मळून घ्यायचं आहे. साफ डो तयार करायचा आहे आपल्याला. यात टाकूया आपण थोडे असे तेल खायचे, याने वडी क्रिस्पी बनते. आपण मारूया यावर थोडा पाण्याचा हपका. छान असं पीठ तयार झालंय आपलं.
यापूर्वी तुम्ही अशी वडी बनवून बघितली काय हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा छान आपलं पीठ मळून झालंय, मस्त असा डो तयार झालाय. हे बघा तुम्ही याला रोल करून पण करू शकता. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हा बघा आपला डो छान तयार झालाय. हे बघा मी घेतलाय एक ताट, त्यात टाकलाय थोडं तेल, त्याला आपल्याला प्रसू पसरून घ्यायचं आहे. हे बघा म्हणजे आपली वडी पटकन निघेल. तुम्ही याची रस्सा भाजी पण बनवू शकता या वडीची. हे बघा आपलं तेल झालंय लावून. यात टाकायचे आपल्याला थोडे तीळ पसरून द्यायचे खाली. व यात टाकायचं आहे आपल्याला आपण तयार केलेला डो छान असा पसरून घ्यायचा. बघा किती मस्त असं दिसतंय सारण आपलं. हा पौष्टिक आहे, यात तुम्ही सिमला मिरची पण टाकू शकता, गाजर पण टाकू शकता. तुम्हाला ज्या भाज्या हव्या असेल त्या तुम्ही वापरू शकता. याप्रमाणे आपलं सर्व सारण तयार झालंय. यावर पण आपण वरून पण थोडे तीळ पेरून घेऊया, मस्त असे पसरून घेऊया, थोडे दाबून घेऊया, म्हणजे वडीत आपले तीळ निघणार नाही बाहेर. हे बघा किती मस्त असं दाबलं गेले सारण आपलं. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा हे बघा मी घेतलाय मोठं एक पसरट असं कढई घेतली आहे, त्यात ठेवलाय स्टँड. गॅस पेटवून घेऊया, त्यावर आपलं ताट ठेवून देऊया आणि यावर ठेवूया झाकण. याला आपण दहा ते पंधरा मिनिटं होऊ देऊया. हे बघा आपले दहा ते बारा मिनिटं झाली आहे, छान अशी वडी फुगली आहे आपली. तर चला आपण गॅस बंद करून देऊया व याला दहा मिनिटं थंड होऊ देऊया. ही बघा आपली वडी तयार झाली आहे. तर चला याचे आपण काप करून घेऊया. हे बघा मस्त अशी वडी तयार झाली आहे. आपण छान असा कट लावून घेतलाय. बघा आपल्या सर्व वड्या झाल्या आहेत मस्त अशा. तर चला आपण त्याला तळून घेऊया. गॅस पेटून घेऊया, तेल छान गरम होऊ देऊया. हे बघा आपले तेल छान तापले. तर चला एक एक करून आपण वडी टाकूया. छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊया. चवीला फार यम्मी लागते. याची तुम्ही भाजी पण बनवू शकता. हे बघा लगेच खुसखुशीत व्हायला लागली आहे.
बघा छान असा गोल्डन कलर येतोय आपल्या वडीला. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. ही बघा आपली वडी छान गोल्डन अशी झाली आहे. मी घेतली एक प्लेट, त्यावर घेतला एक टिश्यू पेपर, त्यावर आपल्याला काढून घ्यायचे. बघा किती मस्त असा कलर आलाय. याप्रमाणे सर्व वड्या आपण तळून घेऊया. परत राहिलेल्या वड्या परत टाकून देऊया. याच प्रकारे सर्व वड्या तळून घेऊया. हे बघा आपल्या सर्व वड्या तळून झाल्या आहेत, त्याला आपण काढून घेऊया. बघा मस्त अशा झाल्या आहेत, कलर पण फार छान आलाय. हे बघा या प्रकारे आपल्या सर्व वड्या तळून झाल्या. हे बघा हे बघा किती मस्त अशा वड्या झाल्या आहेत. बघा किती क्रिस्पी आहे, आवाज ऐका, खूप अशा क्रिस्पी झाल्या आहेत. कारण हे चकलीचं पीठ होतं. तुम्ही पाहिजे तर चण्याच्या डाळीचं पीठ व त्यात थोडे तांदळाचे पीठ घालून करू शकता. हे बघा मस्त अशी क्रिस्पी चकली झा सॉरी चकलीचं नाव घेतलं तर चकली आठवली. तर बघा खूप क्रिस्पी अशा झाल्या आहेत. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा पटापट अशी तर पूर्वतयारी असली तर पटकन बनणारी अशी वडी आहे. तर ही बघा मस्त अशी झाली आहे, क्रिस्पी पण झाली आहे. तर चला आपण एक वडी बघूया तोडून. हे बघा आतून पण मस्त झाली आहे, बघा किती सुंदर दिसते. तर चला माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.